जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील महानगर पालिकेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित सायकल रॅलीस चांगला प्रतिसाद मिळाला. शिवतीर्थाजवळ आयुक्त सौ पल्लवी पाटील यांनी ध्वज दाखवल्यानंतर उपक्रमास आरंभ झाला. जागतिक सायकल दिन आणि मनपाचा वर्धापन दिनाच्या निमित्त आयोजित रॅलीत जागतिक स्तरावरील तसेच स्थानिक पातळीवरील सुमारे 200 सायकलप्रेमी सहभागी झाले होते. मंगळवारी सकाळी शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा परिसर शिवतीर्थ येथे जमा झाले. आयुक्त पल्लवी पाटील यांनी सायकल दिनाच्या आणि पर्यावरण जपणाऱ्या सर्वांना शुभेच्छा आणि संदेश दिला. यावेळी दक्षिण आफ्रिकेच्या डर्बन येथे होणाऱ्या सायकल स्पर्धेत भाग घेण्यासाठी जाणाऱ्या आम्रपाल कोहली, डॉक्टर केतकी साखरपे आणि सचिन बुरसे कासार यांना शुभेच्छा दिल्या. सहभागी सायकलस्वारांना पर्यावरणपूरक स्लोगन बोर्ड देण्यात आले होते. शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करून सायकलस्वार रॅली गावभर फिरून मनपा इमारतीच्या प्रांगणात विसर्जित झाली. यात 7 वर्षीय ईशान मोहिते आणि ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ ठिंकणे यांच्यासह विविध भागातील क्रीडाप्रेमी संघटनाचे प्रतिनिधी, महापालिका कर्मचारी तसेच राष्ट्रीय स्तरावरील सायकलपटू कृष्णा गोदुकुपे, मनपाचे उपायुक्त, सह उपायुक्त तसेच विजय राजापुरे, डॉक्टर संगेवार खोळपे, छत्रपती शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर पवार सर यांचेसह अन्य सहभागी झाले होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.